या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून वेंगुर्ला शहर, तालुका व Sindhudurg जिल्ह्याला बॅरिस्टर नाथ पै समुदाय केंद्र हे वेंगुर्ल्यामध्ये साकारलेलं आहे. आणि ही संकल्पना मुळात 2 वर्षापूर्वी ज्यावेळी नाथ पै कुटुंबियाने आमच्या मतदारसंघाचे आमदार दीपकभाई केसरकर यांच्यासमोर मांडली आणि त्यावेळी तत्कालीन खासदार विनायक राऊत साहेब, उदय सामंत साहेब आणि वेंगुर्ला नगर परिषदेचे त्यावेळची तत्कालीन सर्व बॉडी आणि माजी नगराध्यक्ष दिलीप गिरब या सर्वांनी या गोष्टीला प्राधान्य दिलं. आणि त्यावेळी जो पुस्तक प्रकाशन सोहळा बॅरिस्टर नाथ पै ज्या शाळेमध्ये लहानपणी शिकले ती शाळा नंबर 1 या ठिकाणी पुस्तक प्रकाशन सोहळा नाथ पैंचं झाला आणि त्या सोहळ्याला नाथ पै कुटुंबियातील सर्व मंडळी उपस्थित होती आणि त्या मंचावरूनच सर्वांच्याकरिता घोषणा करण्यात आली की जी जबाबदारी नाथ पै कुटुंबियाने या भागाचे आमदार म्हणून या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून उदय सामंत यांच्यावर टाकली आणि ती जबाबदारी उचलून पुढच्या 1 वर्षाच्या कालखंडामध्ये वेंगुर्ल्या शहरामध्ये बॅरिस्टर नाथ पैंचं या ठिकाणी समुदाय केंद्र हे आपण बांधू आणि त्याच्याकरिता कितीही निधी लागला तर तो निधी आपण पालकमंत्री म्हणून उदय सामंत साहेबांनी देण्याचं मान्य केलं आणि या भागाचे आमदार म्हणून दीपकभाई केसरकरांनी सुद्धा सांगितलं की नाथ पैंच्या स्मारकाकरिता कितीही निधी लागला तर तो मी DPDCच्या माध्यमातून असेल, राज्य शासनाच्या माध्यमातून असेल, आमदार फंडातून असेल, मी देण्याचं या ठिकाणी घोषित करतो. आणि अशा पद्धतीनं त्यावेळी जो संकल्प